नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिरे आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपली मका काढणी करत आहोत आणि सोबतच हे जे काही मकाचे धसकट आहे याचं रोटर चालू आहे, म्हणजे याला नंतर नागाटी करायची आणि परत रोटर करायचं, म्हणजे धसकटं वेचायचं काम राहत नाही. आणि आता जवळपास हे 1.75 एकर क्षेत्र आहे, यामध्ये किती मका निघते आपण हे पाहूया. तर या ठिकाणी ही अशी मका निघत आहे. आणि या ठिकाणी हे रोटर चालू आहे. सुधाकर गिरे यांची मशीन.
ही आपली रब्बीमध्ये विकलेली मका 38 क्विंटल 68 किलो आणि 23 क्विंटल 83 किलो अशा ह्या दोन पट्ट्या आहेत. आणि आपण घरी जवळपास 8 क्विंटल 10 किलो गुरांसाठी अल्पाला ठेवली तर अशी 70 क्विंटल मका आपल्याला 1.75 एकरामध्ये झालेली आहे. हा त्या मकेचा आपला एकूण खर्च जो काही आपण लिहितो तो या ठिकाणी लिहिलेला आहे. आणि हा एकूण खर्च झालेला आहे 63,100 रुपये आणि घरची मका ठेवलेली वगळता 1,37,802 रुपये आपल्याला त्याच्यापासून मिळाले आणि 63,100 रुपये खर्च झाला.